महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
मुंबई, पुणे आणि बंगलोर असा हा जो हायवे आहे, या हायवेमुळे जसं पुणे, सातारा, कोल्हापूर या रस्त्याच्या आजूबाजूला जसा विकास झाला, तसा या भागात देखील चांगला विकास होईल. मला आज अतिशय आनंद झाला की मी जलसंधारण खात्याचा मंत्री असताना केंद्रात आपल्या भागातलं, सांगली जिल्ह्यातलं पाणी, विशेषतः म्हैसाळ प्रकल्प असेल, आटपाडी प्रकल्प असेल, ही सगळी प्रकल्प मंजूर करण्याची संधी मला मिळाली. आणि मला याच्या आधी मी आलो आहे, पण आज येताना सगळीकडे हिरवंगार बघायला मिळालं. पहिल्यांदा या भागात पाणी नव्हतं आणि आता डायरेक्ट अगदी मला आठवतं की विशेषतः गणपतराव देशमुखांचं जे गाव आहे, कोणता, सांगोला, त्याच्यामध्ये मध्ये मी हेलिकॉप्टरने बघितलं, सगळ्या ठिकाणी हिरवं दिसलं. या भागामध्ये पाण्यामुळे जशी प्रगती आणि विकास होईल, तसाच मुंबई, पुणे, बंगलोर या हायवेमुळे पण नक्कीच विकास होईल. या हायवेमध्ये आम्ही पाच ठिकाणी.